तर मंडळी, कसं वाटलं हे दृश्य तुम्हाला? इतकं सुंदर असं दृश्य हे आहे आमच्याच गावामध्ये. तर आमच्या गावातील नदीला खूप सारं पाणी आलेलं आहे, कारण की पाऊस खूप छान झालेला आहे. तुमच्याकडे कसा झाला नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा सकाळचा स्वयंपाक सर्व उरकून घेतला मी आणि आता लागायचं आहे नवरात्राची साफसफाई करायला. तर मी पहिल्यांदा किचनच साफ करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता सध्या तर किचन ओटा मी साफ करून घेतला आहे, पण आता हा सर्व पसारा मी खाली काढणार आहे आणि पुन्हा स्वच्छ करून पुन्हा सर्व व्यवस्थित बरण्यांमध्ये किराणा वगैरे भरून पुन्हा लावणार आहे आणि मी तेही तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर सकाळी सकाळी आधी कपडे धुवून टाकले, तर पाहू शकता तुम्ही. आणि मग थोडंसं काम आवरून मग आम्ही गेलो ड्रेपरी बघायला. तर ड्रेपरी यासाठी तर आमच्या म्हणजे मुलींचा जो ग्रुप आहे त्यांचा गावामध्ये छान असा नवरात्रीचा कार्यक्रम आहे आणि त्यामध्ये त्यांचा एक ग्रुप डान्स आहे. तर त्यासाठी आम्ही इथे ड्रेपरी पाहायला आलो होतो. मुली एवढ्या ड्रेपरी पाहण्यात गुंग झाल्या की मी व्हिडिओ काढते हेही त्यांच्या लक्षात आलं नाही. तर बघू शकता तुम्ही, इथे स्वामींचं दर्शनही तुम्हाला नक्कीच झालं असेल. तर मनाला खूप छान वाटलं. आणि मग ड्रेपरी वगैरे पाहून आलो. त्यांचे घागरेही छान असे सिलेक्ट केलेले आहेत, तेही मी तुम्हाला नंतर दाखवेल. तर मी अशा प्रकारे किचनचा सर्व पसारा स्वच्छ करण्यासाठी काढला आहे. तर तुम्ही पण सुरुवात केली की नाही नवरात्रीची साफसफाई करायला, हे नक्की कमेंट करून सांगा. आणि मी किचन कसं सेट केलं ते उद्याच्या व्हिडिओमध्ये पहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.